सांगोला येथे सोमवारी शिवसेना महाविजय संवाद, मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान मेळाव्याचे आयोजन. सोमवार दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मिरज रोडवरील सदानंद मल्टीपर्पज हॉल, सांगोला येथे दुपारी बारा वाजता शिवसेना महाविजय संवाद, मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान मेळावा व संपर्क अभियानाचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्याचे अध्यक्षस्थान आमदार शाहू पाटील हे भूषविणार आहेत. या मेळाव्यासाठी शिवसेनेच्या महिला प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे तसेच शिवसेनेच्या महिला जिल्हाप्रमुख मुबीना मुलानी या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. महायुती सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना व फलनिष्पत्ती या संदर्भात सविस्तर मार्गदर्शन करण्यात येणार आहे, अशी माहिती शिवसेना सांगोला तालुका महिला अध्यक्ष तथा माजी लोकनियुक्त नगराध्यक्षा राणीताई माने यांनी दिली आहे. सोमवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजता सांगोला येथे होणाऱ्या शिवसेना महाविजय संवाद, मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान मेळाव्यासाठी शिवसेना महिला तालुका अध्यक्षा राणीताई माने, शिवसेना महिला शहर प्रमुख छायाताई मेटकरी, शिवसेना महिला शहर समन्वयक शोभा काकी घोंगडे, शोभाताई देशमुख, महिला शहर उपप्रमुख अप्सराताई ठोकळे, राजलक्ष्मी पाटील, राणीताई पाटील, शिवसेना महिला शहर संघटक आशाताई यावलकर तसेच शिवसेनेच्या पदाधिकारी श्रीमती लतिका मोठे, मनीषा लिगाडे, रोहिणी बनसोडे, जाकीर तांबोळी, रुखसाना मुजावर आदी महिला पदाधिकारी उपस्थित राहणार आहे. तरी या मेळा महिला मेळाव्यासाठी सांगोला शहर व तालुक्यातील महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन या महिला मेळाव्याच्या आयोजकांनी केले आहे.